आज आपण बनवणार आहे बटाट्याचे पराठे. त्यासाठी आपण बटाटा उकडून मॅशरने मॅशर करून घेऊन त्याच्यात आपण हळद, मीठ, मिरचू, मसाला, लसूण, जिऱ्याचं पेस्ट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ चुरून घेतलेलं आहे आणि आपण आता इकडे पराठा बनवणार आहे. हे पहा, आपण आता बटाटा पराठा तयार करून घेऊया. थोडंसं पीठ घेऊया, त्याला असं छान याचा उंडा बनवून घेऊया. आमच्या गावाकडे याला उंडा म्हणतात. मग असं उंडा घेऊन त्यामध्ये आपण बटाट्याचं सारण भरूया आणि मस्त जसं आपण पुरणपोळीला भरतो ना तसंच भरायचं छानपैकी. आणि असं पुरणपोळीसारखं असं तोंड बंद करून घ्यायचं. असं तोंड बंद करून त्याला आपण असं थोडंसं पीठ टाकून लाटण्याने लाटून घ्यायचं. हा आपण बटाटा पराठा बनवतो. लाटण्याला थोडंसं पीठ लावायचं म्हणजे चिपकणार नाही. आपला पराठा असा गोल गोल फिरल, खालून थोडंसं आणि वरती थोडंसं पीठ लावून घेतलं आपण. हे बघा, तयार झालाय आपला. आता आपल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. हा पहा आपला पराठा असा मस्त बनवायचा. हा आपला पराठा असा सेकून घ्यायचा. दोन्ही साईडनी छान भाजून घेतला ना, खमंग दह्याबरोबर, चटणी बरोबर, टमाटर केचप बरोबर खूप छान लागतो. लहान मुले आवडीने खातील. बटाटा पराठा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.